हाय ताई परत आलेल्या आहेत एक ब्लाऊज घेऊन शिकायला शिकण्यासाठी. पहिला ब्लाऊज त्यांचा जरा सासूचा कटोरी लहान पडली, मापामध्ये चूक झाली. ब्लाऊज मापाचा नव्हता म्हणून अंगावरचं माप घेऊन कटोरीचं माप काढलेलं आहे. आता त्याच मापावरती कटिंग करून घेतील. जसं पहिलं कटिंग केलंय तसंच करा. पाठीमागचा भाग डायरेक्ट टाका ना पिसावरती टेपनं, बॅक साईड हा टेपनं उंची टाका तुमची किती आहे ती, डायरेक्ट टेपनंच घ्या माप बॅक साईडचा. आणि मग हे आपण कटोरी काढलेली आहे का नाही, मग ते ठेवून कटिंग करून घ्या. किती साईजची कटोरी?
ही आता नऊची.
कितीची? नऊची कटोरी आहे ना, म्हणजे वाढवून नऊची.
हम्म. हो.
छाती चौतीसची, पहिलं बत्तीसच्या छातीवर केलेलं ना कटिंग, आता हे चौतीसचं माप आहे.
हम्म. छत्तीस.
छत्तीस का चौतीस बघा वहीमध्ये, नाही तर अजून एकदा मिस्टेक यायची.
छत्तीस.
छत्तीस माप आहे का?
ठीक आहे.
छत्तीस आहे. मग आपण बत्तीसच्या साईजनं कटिंग केलेलं ना पहिलं माप, मग किती फरक पडला बघा.
हम्म.
म्हणून त्यांना कटोरीवर असते सगळं, कटोरी व्यवस्थित बसली का नाही की माप कुठं सुद्धा चुकत नाही.
चौदा आहे पूर्ण उंची.
हां, पूर्ण उंची चौदा, तेरा उंची आहे ना, एक इंच वाढवून घेतलेली.
हम्म.
मापावर बरोबर लक्ष द्यायचे, माप चुकलं की ब्लाऊज चुकणार तुमचा.
शोल्डर.
इकडे टाकायची शोल्डर, खाली नाही. हां, तुम्ही विसरल्या वाटतं परत. कटोरी खोळदार बसली ब्लाऊज व्यवस्थित बसतो. प्रत्येक माप महत्वाचं असते, जसं का शोल्डर, कटोरी, बॅक साईड, बाही, सगळं माप आपण ब्लाऊज मापत मापतच कधी शिवायचं.
पाच शोल्डर.
आता ताई हे माप घेतील करून, सगळं माप टाकून झाल्यावर व्हिडिओ दाखवते पुढचा, कारण मापांचा बराच व्हिडिओ मी टाकलेले आहेत कटिंगचा. हम्म हाय तसं आखून घ्या. आपल्याला मुंडा पण खोल बसला पाहिजे, जितका मुंडा बी खोल असेल, कटोरी आणि मुंडा खोल असेल का नाही, ब्लाऊज आरामात अलगद बसतो आणि व्यवस्थित बसतो. ते दोन पॉईंट लय महत्वाचे आहेत, मुंडा आणि कटोरी. आता तुमच्या बऱ्यापैकी लक्षात आलंय कटोरीचे माप काढून काढून कटोरी कशी कटिंग करायची.
हम्म.
बघा आठ दिवस झाले असतील तुम्ही आलेल्या ना, आठ दिवसात ताई ब्लाऊज कटिंग करायला त्यांच्या बरोबर लक्षात बसले या, कटोरीचं माप कशी घ्यायची कशी करायची. फक्त फिनिशिंग फिनिशिंगला वेळ लागतो, फिनिशिंग कशी करायची आपल्या हातावर असतं फिनिशिंगचं. फिनिशिंग शिकायला त्यांना वेळ लागणार आहे. जर तुम्हाला हे ताईंसोबत शिकायचं असेल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्यांच्यासोबत तुम्ही शिकून घ्या.
हम्म, कटोरी पण आखून घेतली. कटिंग लक्षात ठेवायचा, मार्किंगच्या बाहेरूनच कटिंग आली पाहिजे. अशी खोळदार बघ खोडू द्या, असं खोळ आला पाहिजे. थोडं वाढतं झालं काय हरकत नाही, पण असा खोळ आला पाहिजे कटोरीला. हम्म. कटिंग बाहेरून करायची आपल्याला, ते लक्षात ठेवायचं, नाही तर मग कटोरी परत कमी पडणार. आता तुमच्या मार्किंगमध्ये बघा किती फरक पडलाय, कसं व्यवस्थित आलंय का नाही. पहिलं जरा गिचमेट काला झालतं. आता तुम्ही बाही इथं ठेवायची, बाहीचा भाग ह्या साईडला, आणि योगपट्टी त्या कोपऱ्यात डबलची काढायची योगपट्टी. बरोबर मापून घ्या. साडेआठ येते ना, हा शिलाई पशी साडेआठ.
ही काय इथं शिलाई पशी ना?
हम्म. आपण एक खेचून लावलेली असती बाही, त्यामुळे साडेआठची आली आहे का नाही.
हं, ती कितीची?
हम्म, साडेआठचीच आहे ना ती पण. बघा मापून घ्या, कोण्यावर घ्या. हम्म. हम्म, साडेआठचीच.
हं, साडेआठ जरा पावणे नऊ दिसते ना.
हम्म, साडेआठ पावणे आपण खेचून लावणार आहे ना बाही, म्हणजे बाही आपल्याला परफेक्ट ब्लाऊजला बसते.
हम्म.
हम्म. आणि आपण काय करतो कटिंग करताना, मी कधी ब्लाऊजला फिटिंगचं माप आधीच घेत नाही. फिटिंगचं माप जेव्हा ब्लाऊज शिवून होतं तेव्हा फिटिंगचं माप टाकते मी, कारण फिटिंगला कसं कधी कमी जास्त बायकांना अंग चोरटं असतं एखाद्याचं, त्यामुळे ब्लाऊज कधी कमी जास्त होतो, त्यामुळे फिटिंग मी नंतरच टाकते. फिटिंगचं माप कधी शेवटच टाकायचं, चालूला नाही टाकायचं ब्लाऊजच्या, कारण नवीन शिकणाऱ्याला कसं ब्लाऊज कधी कपडा कमी जास्त पडतो, त्यामुळं डायरेक्ट फिटिंगचं मी टाक टाकून देत नाही. वाढता कपडा असलेला बरा असते.